जय भीम, जय शिवराय, जय संविधान. तर पंढरपूर या ठिकाणी 28वे बुद्ध, जे 28 जे आपण पंढरपूरला जे प्रवेश करतो तिथं 28वे म्हणून असं एक लिहिलेलं आहे, ते मी दाखवत आहे. तर बघा, पंढरपूर हे ज्या ज्या ठिकाणी अनेक बुद्ध लेणे आहेत, कुठेही जावा या भारतामध्ये सगळ्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांची शिल्प व यांच्या मूर्त्याच दिसतात, कुठेही आढळून येतात. तर माझ्या छोट्याशा प्रयत्नातून मी ज्या ज्या ठिकाणी काय आहे तिथं मी ते दाखवत आहे. तर मी छोटंसं ते शूट केलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे पंढरपूर या ठिकाणी. आणि पंढरपूर जे जे संत होऊन गेले ते सगळं बुद्धांच्या विचारा या धम्मावर बोलणारी होती, सांगणारी होती, विचार देणारी होती. तर ऐका आणि पाहत राहा. मी माझे फक्त प्रयत्न करून मी दाखवत आहे, सांगत आहे. कारण हा विचार समाजापर्यंत पोहोचावे, लेकराबाळापर्यंत पोहोचावे. तर बघत राहा. हजार वर्ष बुद्धांचे विचार होते, हजार वर्ष बुद्ध ज्या ज्या ठिकाणी प्रचार प्रसार केला, परंतु बुद्ध संपले नाही. बुद्धांचा विचार जीवन करणारे बाबासाहेब, या देशाला धम्म देणारे, 14 ऑक्टोबर 1956 साली बुद्धांचा विचार पुढे नेणारे साहित्य सम्राट, अनेक मनुवादी लोकांनी मोडतोड केली, अनेक ठिकाणी झाकण्याचा प्रयत्न केला. पुन्हा या देशाला बुद्धाचा धम्म हा पुन्हा उगवून आला, पुन्हा त्याचं फळ मिळत चाललंय, त्याला प्रयत्नाला यश आलं ज्या बाबासाहेबांना दिलं. तर हा बघत राहा व्हिडिओ.
चला, मी तुम्हाला छोटंसं एक व्हिडिओ दाखवत आहे पंढरपूर येथे 28वे काय आहे काय नाही. चला.
बघा, चोखोबा समाधी, हे मेन विठ्ठल मंदिर, संत नामदेव महाराज, संत नामदेव महाराज पालखी आणि इथून दर्शनाला जातात पंढरपूरच्या याला. आणि विठ्ठलाचा मेन दरवाजा आहे.